शेतकऱ्याच्या वर्षभर केलेल्या कष्टाची झाली राख. डॉ.अरविंद भातांब्रे यांच्याकडून संकटाच्या काळात झाले माणुसकीचे दर्शन. नमस्कार, मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील डिगोळ येथील युवा शेतकरी केशव भागवत बिरादार या शेतकऱ्याच्या 5 एकर क्षेत्रावर कष्टाने पिकवलेला सोयाबीन जळून राख झाला आहे. काढणीनंतर त्यांनी सोयाबीन काडची बनीम मारून ठेवली होती, पण समाजातील अज्ञात समाजकंटक व्यक्तींनी त्या सोयाबीनच्या बनिमीस आग लावून जाळून टाकल्यामुळे शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. ही घटना कळताच डॉ.अरविंद भातांब्रे यांच्याकडून पीडित शेतकऱ्यास आर्थिक मदत देण्यात आली असून हे अर्थसहाय्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार चंद्र पक्षाचे प्रदेश सचिव महादेव आवळे यांच्या हस्ते धनादेशाद्वारे देण्यात आली आहे. डॉ.अरविंद भातांब्रे यांनी त्यांच्या सहकार्यासह स्थानिक शेतकरी आणि गावकरी यांच्या समेत घटनास्थळी भेट देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली. त्यावेळी हतबल झालेल्या बळीराजास धीर दिले. बळीराजाने वर्षभर घाम गाळून उभं केलेलं पीक एका रात्रीत राख बनून उद्ध्वस्त झाले असून त्यांच्या हातात आता फक्त राखेचा ढीगच उरला होता, तर अश्रूंनी धुसर झालेलं भविष्य दिसत होतं. या संकटाच्या काळात आपल्या माणसाला धीर देणं आणि त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं हेच आपले कर्तव्य समजून सामाजिक बांधिलकी जोपासत डॉ.अरविंद भातांब्रे साहेब यांनी शेतकऱ्याला आर्थिक मदतीचा हात दिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव महादेव आवळे यांच्या हस्ते पीडित शेतकरी यांना मदतीचा धनादेश देण्यात आला. यामुळे डॉ.अरविंद भातांब्रे साहेब व महादेव आवळे साहेब यांचे शेतकरी मजूर वर्गातून कौतुक केले जात आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष व्यंकट हांद्राळे, काँग्रेस पक्षाचे युवा पदाधिकारी आशिफ उजडे, युवा शेतकरी यांचे वडील भागवत बिरादार, तसेच गावकरी अंकुश बिरादार, दत्ता बिरादार, संजय बिरादार, येरोळचे बीट जमादार बिराजदार साहेब ही यावेळी उपस्थित होते. शिरूर अनंतपाळ तालुका प्रतिनिधी गणेश कांबळेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.